की आमच्याकडे साधनं नाही आहेत, पैसे नाहीत. आमच्या उमेदवाराचं जर डिपॉझिट बघितलं तर एकशे सत्तर रुपये. माफ करा, इथे स्टेजवरती आल्यानंतर महापुरुषांना वंदन करायचं असतंय, माझ्याकडून राहून गेले तर जग बदलणाऱ्या आणि इथे क्रांतीची मशाल पेटवणाऱ्या सर्व महापुरुषांना माझा जय भीम आणि तुम्हाला सर्वांनाही क्रांतिकारी जय भीम. आमची वंचितांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आज आपण गॅसपासून वंचित आहोत, म्हणजे एवढे महाग वाढलेले आहेत, पण त्यापेक्षाही जास्त जर कुठला मुद्दा असेल ना तो सध्या एस सीचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण. आपल्याकडे जे उमेदवार येतात हे कुठले मनुवादी विचाराचे येतात. ज्यावेळी बाबासाहेबांनी घटना लिहिली त्या घटनेमध्ये आर्टिकल चौदा टाकलं की सर्वांना समानतेचा अधिकार मिळाला पाहिजे, सर्वांना समानतेचा अधिकार मिळाला पाहिजे. हे नैतिक मूल्य जपायला मनुवादी पक्ष तयार आहेत का? जर ते तयार असते तर आजची परिस्थिती आली असती का? आजची परिस्थिती आली नसती. कारण त्यांचे ध्येय धोरणं काय आहेत? त्यांना मंदिर बांधायचं आहे, त्यांना रस्ते बांधायचे आहेत, त्यांना विहार बांधायचे आहेत, त्यांना मस्जिदी बांधायच्या आहेत आणि तुम्हाला भावनिक करायचं आहे. मंदिर, मस्जिद, मौला, मुल्ला, भटजी, शेडजी ह्या सगळ्यांचं राज्य आणायचं आहे त्यांना. आपल्या विचाराचं राज्य आणायचं नाही त्यांना. आपल्याला आपल्या विचाराचं राज्य जर आणायचं असेल तर भारतीय घटनेला जे सांस्कृतिक मूल्य जपतं, जी नैतिकता जपतं, समानता जपतं, त्या पक्षाला आपण मतदान दिलं पाहिजे आणि तोच पक्ष आपले मुद्दे मांडू शकेल, आपले प्रश्न मांडू शकेल. जर आपण अशा पक्षांना जर नाही दिलं मतदान तर आपले हक्क कोण मांडणार? आपण दरवेळी बघतोय. म्हणजे मी वंचितमध्ये येण्याचं कारण असं आहे की गेले मला जसं कळतंय वयाच्या पंचवीसाव्या वर्षापासून की अरे हा काँग्रेसचा बदलेल काहीतरी, हा अमका चांगला आहे, तो तमका चांगला आहे, हा इथल्या इकडचा वड्डा आहे, हा मोठा आहे, तो काहीतरी करेल. दोन हजार चौदा पर्यंत आम्ही वाट बघितली, दोन हजार चौदाला परत आले, नंतर हे लोक कुठून काही निवडूनच येणं झाले, पण तुमच्यावरती होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पण बोलत नाहीत. ही जी अस्वस्थता निर्माण झाली की आपलं सध्या नक्की काय होतंय, कुणीतरी बोललं पाहिजे, कुणीतरी वाचलं पाहिजे, कुणीतरी सांगितलं पाहिजे. आणि जर सांगणारे संपले असतील तर बोलणारे तरी तयार झाले पाहिजेत.
ते बोलणारे तयार व्हावे यासाठी वंचित बहुजन आघाडीमध्ये मी काम करण्याचा निर्णय घेतला. आणि त्यानुसार बूथ वाईज पासून ते वेगवेगळ्या पदांवरती कामं केलेली आहेत. सध्याच्या घडीला सिद्धार्थ कॉलनीमध्ये आपला जो प्रश्न आहे तो एस आर एचा प्रश्न आहे. एस आर एचा प्रश्न आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, पण त्यापेक्षाही जास्त महत्वाचा जो प्रश्न कुठला असेल तो एस सीच्या आरक्षणाचा आहे. एस सीचं आरक्षण जर टिकलं तर समानता टिकेल, आणि जर ती समानता नसेल तर त्या संविधानाचा अर्थ काय? नागपुरामध्ये राहुल गांधींनी नागपूरमध्ये राहुल गांधींनी घटना म्हणजे घटनेची पानं दिली असे, म्हणजे आम्ही सांगितलं की भारतीय संविधान आहे, आम्ही लोकांना वाटतोय, आणि त्याच्यामध्ये आतमध्ये कोरे पानं, ही नक्की म्हणायचं काय? मध्ये एक बातमी आली होती राहुल गांधींची, कोणी मला म्हणेल एवढा मोठा झाला का राहुल गांधीवरती बोलायला? मला जे कळतं ते मी बोलतो, ज्याला कुणाला काही समजायचं ते समजून जा, मला जेवढं बोलायचं ते बोलतो, कोणी मला काही समजू द्या. पण राहुल गांधी म्हणतोय की अमेरिकेमध्ये गेल्यानंतर की आरक्षण संपूया, पण कधी की आमची म्हणजे व्यवस्थित परिस्थिती निर्माण झाल्यानंतर. आता परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आणि त्याला उदाहरण देतात बाबासाहेबांचं पण हे, आपल्यातलेच काहीतरी विद्वान लोक बोलतात ते की बाबासाहेब पण हेच म्हणलेले आहेत की बाबा आरक्षण संपलं पाहिजे, समानता आली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी सुप्रीम कोर्टाचं एक सजेशन येतं की एस सीचं आर्थिक आधारावरती आर्थिक ही करा, वर्गीकरण करा. काँग्रेसने म्हणजे राहुल गांधी सह सगळ्या काँग्रेसनी लगेच त्याला मंजुरी दिली की आम्ही ते कर्नाटकमध्ये लागू करू शकतो. याचा अर्थ काय जोडून घ्यायचा आपण की तुम्ही आरक्षणाला विरोध आहे, पण बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं हे आरक्षण तुम्हाला कशासाठी दिलं? तुमची परिस्थिती गरीब आहे म्हणून दिलं का? परिस्थिती गरीब म्हणून आहे का? तर तुम्हाला जाती वाचून, वंशा वाचून, जिल्ह्या वाचून हे जे जातीभेद निर्माण केला होता, तुम्हाला जी संधी प्राप्त दे करून देत नव्हते ती संधी कुठेतरी मिळावं यासाठी तुम्हाला आरक्षणाची तरतूद केली होती आर्टिकल चौदा नुसार, त्याच्याबरोबर आर्टिकल पंधरा आणि सोळा यानुसारही केलेली. राहुल गांधी असं म्हणतात ते की आर्थिक वर्गीकरणाला आमचा पाठिंबा आहे. राहुल गांधीला हेच कळालं नाहीये की आरक्षण दिलंय कशावरती.
आम्ही ज्याला सांगतो की संविधान वाचव बाबा, आमच्यातले पण बरे संविधान वाचवायचं, संविधान. अरे काय संविधान आहे? संविधानाची मूल्य जपायची का फक्त संविधान जपायचंय? संविधानाची मूल्य काय आहेत? सामाजिक न्याय, बंधुता, हीच आहे ना. सर्वांना सन्मान मिळावा. बाबासाहेबांनी तुम्हाला ही स्वाभिमानाची चळवळ शिकवली, ती चळवळ मोडून काढायची आणि लाचारीची चळवळ निर्माण करायची आहे का? हे आपण शिकलं पाहिजे. लाचारीची चळवळ ह्यासाठी म्हणतोय की आम्ही संविधानासाठी महाविकास आघाडीला मतदान करा असं सांगतोय आपलेच लोक. परिस्थिती काय निर्माण झाली आहे आपल्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये? कधीही मनुवादी पक्षाचे वार्ड अध्यक्ष पण नव्हते. लोक घाबरत होते की बाबा आम्ही कसं कार्यकर्ता म्हणून घ्यायला पण घाबरत होते. आज बिनधास्त असे छाती काढून उभे राहतात आणि सांगतात बाबा मी सेनेचा कार्यकर्ता आहे, मी त्या गटाचा कार्यकर्ता आहे. पूर्वी आपल्याकडे असं चालायचं, मी या गटाचा त्या गटाचा. आता सांगतात काय आम्ही आंबेडकर चळवळीचा. बर, तो प्रामाणिक कार्यकर्ता त्याचा वाढदिवस आला की लगेच सांगतात आंबेडकर चळवळीतली कार्यकर्ता. अरे कसला कार्यकर्ता? तू जातोस तिकडं, सेनेमध्ये जातो, काँग्रेसमध्ये जातो आणि बांधिलकी ठेवतो सिद्धार्थ कॉलनीसाठी. डोक्याला खोबरेल लावू नका, खोबरेल तेल लावू नका, हे लोकांना कळतंय. हा म्हणजे चळवळीतलं प्रामाणिक कार्य काय रे? बरं, चळवळीसाठी आम्ही लय मोठं काम केलेलं आहे. चळवळीसाठी कुठलं काम केलंय? कुठले मूल्य जपलेत? का चळवळीच्या नावावरती बशी झाल्या? चळवळीच्या नावावरती बशी झाल्या. हे असे कांड करायचे आणि सांगायचे केसेस मी घेतले ना अंगावरती, मी चळवळीचा कार्यकर्ता, मी बुलंद कार्यकर्ता. अरे कसला? तू सामाजिक मूल्य जपत नाहीये, मग ती चळवळ काय कामाची तुझी? हे असे फसवे काम आहेत. आंदोलन कसं करायचं हे बाळासाहेबांनी सांगितलं. प्रत्येक धंद्यावाल्याला जाऊन सांगितलं, लेटर दिलं की बाबा आम्ही बंद करतोय, आम्हाला सी ए एन आर सी साठी बंद करायचं आहे, तुमचं अधिकार स्वातंत्र्य जपायचं आहे, यासाठी आम्हाला सहकार्य करा. लोकांनी ते सहकार्य केलं पाहिजे. पण हे काय करतात? डायरेक्ट बायावरती करतात, हे बंद कर रे. हे कशासाठी? हे, हे ते आंदोलन झाल्यानंतर कार्यक्रमाने साहेबांचा दे पाचशे, दे हजार, हे गोळ्या करायच्या, हे वडापाव खायचे. ही चळवळ चळवळ ही चळवळ आहे का आपली? जर चळवळ जिवंत ठेवायचं असेल तर आपला समता जपली पाहिजे. आपल्या उमेदवाराबद्दल पण काही लोक बोलतात आहे, म्हणजे ह्यावेळी म्हणजे प्रत्येक वेळी आता पाचवीलाच पुजलेले आहे. हा उमेदवार आला की तो बरोबरच नाही, बरोबर दिला तर त्याने पैशाचं वाटप बरोबर केलं नाही. इलेक्शन झालं तरी अजून तेच चाललंय, त्याला आम्हाला भेटले नाहीत, आम्हाला ह्याने खाल्ले त्याने खाल्ले. तो उमेदवार तिकडे शांत आहे, तो बोलतो मला काय गरज नाही, मी मी गेम खेळला आणि ते गेममध्ये पैसे घालवले. तिथं बाकीच्यांना टेन्शन पडलेलं आहे, त्यानं खाल्ले दिले, बरं तो खाणार आहे तो पण इथंच आहे आणि बोलणारा पण इथंच आहे. कुणाची प्रगती झाली इथं? तुमची पण नाही झाली, माझीही नाही झाली. बरं दुसरा उमे दुसरा कुणाला द्यायचंय? तो मुसलमानच का? काय करायचंय? लग्न करायचंय तुम्हाला? तुम्ही त्याची सामाजिक मूल्य जपलेत काय? तुम्ही जर त्याची सामाजिक मूल्य जपलेत काय तर तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे ना. तुम्ही पाचशे सहाशे पाकिटे घेऊन आले, घराच्या बाबतीत तेच, लाईटीच्या बाबतीत तेच. कुठल्याही प्रकारावरती कुठलंही सोल्युशन नाहीये. सोल्युशन फक्त एवढंच आहे की आम्ही प्रामाणिक आहोत. मग ते प्रामाणिकचा आधार काय आहे? कुठल्या आधारावरती तुम्ही प्रामाणिक आहात? चळवळीच्या आधारावरती प्रामाणिक आहात का तुम्ही? तुम्हाला जर चळवळ जपायची आहे, आता आनंद जाधव चोवीस तास पक्षासाठी वाहिलेला कार्यकर्ता आहे. तुमच्यातले बघा सांगा, परत सांगतात बाबासाहेबांनी सांगितलं पहिलं घर सांभाळा आणि मग तुमचं चळवळ सांभाळा. अरे घर तू नोकरीला गेल्यावर चळवळ कोण सांभाळणार आहे? कोण सांभाळणार आहे? चोवीस तास कोण देणार आहे? लोकांचे प्रश्न येतात, कोण सोडवणार आहे? तूच तिथं उभा नसतो, तू संध्याकाळी येणार टपरीवर उभा राहणार आणि बोलणार ही चळवळ अशी आहे, ही चळवळ तशी आहे. ही चळवळ नाही हो, तुम्हाला चोवीस चोवीस तास द्यावे लागतात. इतर पक्षाचे जाऊन बघा तुम्ही, चोवीस तास नुसते गोबे फकीरासारखे हिंडलेले असतात. काय सांगतात, कधी गाय कापली जाते तिथं ते ट्रक अडव अडवतात. पण आपल्याकडे तसला प्रकार नाही, आपल्या इथं आपल्याच माणसाला कापलं जातं. आनंद जाधव बद्दल ते बोलतात, अरे तू रुपारेलकडे गेलाय. अरे रुपारेलकडे गेलाय म्हणजे काय, तुमचे पैसे घेऊन गेलाय का? असे कितीतरी लोक आहेत त्यांची परिस्थिती नाही आहे, लॉकडाऊन मध्ये कर्जबाजारी झालेली आहे, परिस्थिती नाही घर बांधायची, काय करणार? पारेकरांची वस्तू ती मी घाण ठेवल आणि जाईल तिकडं. पण तुमच्या लिडरशिपसाठी, तुमच्या ह्याच्यासाठी मी इथं सडत पडायचं का? कशाला जायचं? बरं ते आनंद जाधवचं घर हे त्याच्या आई बापाचं आहे, त्याचं नाही, तो राहतो कल्याणला, तिथं सगळं मतदान आहे त्याचं फक्त. पण त्यालाही ट्रोलिंग, तो असाच आहे, तो तसाच आहे. अजून एक दुसरा आरोप उमेदवारावरचा, उमेदवार बरोबर नाही, लय चिटिंग करतो.
अरे त्यांनाही सांगणं माझं आहे, तुम्ही पहिले कसे होते? तुम्ही चोर होते, तुम्ही बघत होते ना कुठं ना कुठं तरी, तुम्ही पण बघत होते ना, तुम्ही कुठं घुसत होते. मग तुम्ही संपले का? तुम्ही तसेच आहात का अजून? तुम्ही तसेच आहेत का? जर तुमच्यात बदल झाला नसेल तर त्याच्यात बदल, बदल झाला नसेल, आणि जर तुमच्यामध्ये बदल झाला असेल तर त्याच्यामध्ये बदल झालाय. आणि मी हे निश्चित सांगू शकतो की आनंदमध्ये वैचारिक लेवलवरती खूप मोठा बदल झालेला आहे. बा-, बाळासाहेबांनी त्यांना अशीच तिकीट दिले नाही. तिकिटीसाठी अनेक लोक उभे होते रिंगणामध्ये, पण आनंदची निवड का केली? एक, तुम्ही बाळासाहेबांपेक्षा हुशार आहात आणि बाळासाहेब कमजोर आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला? मग हुशार कोण आहे? पण तुमच्या नेतृत्वामध्ये सिद्धार्थ कॉलनीतली घरांची चळवळ कुठपर्यंत गेली हो? हे काही कार्यकर्त्यावरती बोट दाखवून ठेवा की हा कार्यकर्ता विश्वासपात्र आहे म्हणून, हे काही दिसत नाही. मग उमेदवाराबद्दल का? उमेदवाराबद्दल का? आपल्या इथंच का? वरळीच्या झोपडपट्टीबद्दल तसंच, साहेबच्या इथं, अ, लाल डोंगरला तसंच, सिद्धार्थ कॉलनीमध्ये वर्षानुवर्ष ठेवायचं, आपल्यातच झुंजत ठेवायचं. इथं पंधरा ते वीस वर्ष झालं एकही नगरसेवक नाही, याची कुणाला लाज नाही. आणि ज्याची लाज बाळगायची त्याचा अभिमान बाळगतात की माझं वजन तिकडे, पण आम्हाला मताची किंमत कळलेली नाही, आम्हाला सत्तेची किंमत कळलेली नाही. आम्हाला दिसतंय फक्त समोर एक पाकिट, आज कुठं या पक्षात, उद्या कुठं त्या पक्षात, उद्या सिलेंडर डोक्यावर, परवा काय, परवा हात डोक्यावरती, परवा काय मशाल घेतली, परवा काय बाण घेतला. काय मूल्य आहे तुमचे? सामाजिक मूल्य काय आहे तुमची? तुमची प्रायोरिटीज काय आहेत? तुमची घरं तुम्हाला पाहिजेत. बरं, प्रत्येक जण येतो सांगतो तीनशे फुटापेक्षा जास्त नाही. आनंद जाधव बोलतोय की मी साडेपाचशे फुटाचा कायदा केल्याशिवाय राहणार नाही. साडेपाचशे फुटाप्रमाणे घर भाडं भेटत नाही तोपर्यंत आपली लढाई राहील. आपली लढाई फक्त काही एखाद्या बिल्डर विरुद्ध नाही आहे, आपली लढाई ही ही व्यवस्थेविरुद्ध आहे, इथला कायदा विरुद्ध आहे. तो कायदा आपल्याला बनवता आला पाहिजे. जर तो कायदा बनवत नसेल आणि आपण फक्त इथेच गुटबळत असेल, फक्त संडास, गल्ल्या, बोळ एवढ्यामध्येच आपला जर विकास साधायचा असेल तर आपण मतदान फक्त इतरांना द्यायचं. ते येतील, ते सांगतील हा हे काय, हे पाच लाखाचं, जाऊन बघा कॉन्ट्रॅक्ट टक्केवारी किती झाली ते, तेही बघा. हे जाहीर बोलू शकत नाही आपण, पण याच्यामध्ये सगळे ते गुंतलेले. माहितीचा अधिकार काढला, सगळ्या गोष्टी समजतात.
ते पैशाने गब्बर, त्यांच्याकडे साधन नाही. इथं सांगतात उमेदवार आला पाहिजे, फिरला पाहिजे, गल्लोगल्ली घरोघरी फिरला उमेदवार हो. किती अजून पाठपीठ करायची तुमच्यासाठी? बाबासाहेबांना पण सत्तेत दिलं नाही त्यांनी स्थान. बाबासाहेबांना बोलले की इंग्रजांचे हस्तक आहेत. हीच काँग्रेस, आणि काँग्रेस सांगते की आम्ही संविधान वाचवतोय, आणि आपले त्याला येडे गमाळे लगेच समोर इथं समोर इथून जाताना असे बोलतात ते मशाल मशाल मशाल. काय मशाल? लाज वाटली पाहिजे होती मशालीचा प्रचार करताना. तुम्हाला द्यायचं नव्हतं मतदान, नका देऊ, पण विरोधकाला तरी उराव बसून घेऊ नका. लोकांमध्ये कशाला हे करतो? याचा परिणाम काय होतोय? याचा परिणाम असा होतोय की हितला जो नवीन कार्यकर्ता आहे ना, त्याला एकतर माहिती नाही, पुस्तकाशी ओळख होत नाही लवकर. पुस्तकाशी ओळख व्हायला त्याला तीस चाळीस वर्ष लागतात, तोपर्यंत म्हातारा होतो. इथल्या नवीन पोरांना ज्ञानच देत नाही. मग तो काय करतो कार्यकर्ता? उपजीविकेचं एक साधन बघतो, उपजीविकेचं साधन म्हणून चळवळ बघतो आणि इतर पक्षाच्या गळाला लागतो आणि तिथं सांगतो की मी तिथे आहे, कामाला आहे मी तिथं, तर तू काम कर ना. तो इथं येऊन सांगायचं साहेब किती चांगले आहेत, साहेब किती मोठे हे आहेत, साहेब आपल्या समाजालाही करतात. गावाला गेलं की साहेब येतात, घरी जेवायला येतात. आम्हीच एक तर जेवायचे नसतो आणि ते आमच्या घरी येऊन जेवून जातात. आम्हाला काय म्हणजे आम्हाला जेवण नाही, तू त्याच्यामध्ये येणार आणि सांगणार बघा आम्ही कसं केलंय. आज परवा निखिल वागळे, निखिल वागळे बाबासाहेबांचं एवढं कुठून कुठून सांगतो ना, आणि नंतर काय बोलतं, दलितांचं मतदान महाविकास आघाडीला. अरे तू पत्रकार आहेस का प्र-, प्रवक्ता आहेस? हा, महाविकास आघाडीला भाजपाला हरवायचं आहे. अरे भाजपाला हरवायचं नाही, तुझी दुकानदारी चाल, तुझी पत्रकारिता चालवायची. आपल्या ते किती लोक अशा लोकांना ही वैचारिक उत्तरं देतात? कोणी देत नाही. आपण फक्त त्यांचं ऐकतो आणि सांगतो बाळासाहेबांनी युती केली पाहिजे, एक दोन जागा आल्या असत्या. म्हणजे सॉक्रेटिसचा एक लोक आहे, एक गाणी आहे, त्यांनी सांगितलं, त्याला एक सुंदर मुलगी आली. सॉक्रेटिस काळा पिवळा निळा होता. त्याला एक सुंदर मुलगी बोलली की मला तुझ्याशी लग्न करायचंय, म्हणजे तुझ्यासारखा, पण तो बुद्धिवान होता, तुझ्यासारखा बुद्धिवान आणि माझ्यासारखा सौंदर्यवान होईल. त्यावेळी सॉक्रेटिस